अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात, अशा प्रकारचं वक्तव्य शिंदेंच्या शिवसेनेचे नेते tanajisawant यांनी केलेलं आहे. त्यामुळे शिंदेंची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये वाद निर्माण झालेला आहे. सावंतांचं राष्ट्रवादीबाबत हे खळबळजनक वक्तव्य समोर आलेलं आहे. तानाजी सावंतांच्या विधानानं महायुतीमध्ये पुन्हा एकदा वाद निर्माण झाला आहे.
आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
खरं तर tanajisawant यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण tanajisawant अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा? tanajisawant यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का? माझी त्यामुळं माझ्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
आमचं म्हणणं आहे की त्यांच्या पोटात जर मळमळ आहे राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसण्याची, तर त्यांच्या बूम परंड्यामध्ये जो सहकारी साखर कारखाना आहे त्याच्या उद्घाटनाला त्यांनी पवार साहेबांना कशासाठी बोलावलं? मी काल दोन फोटो ट्विट केलेले आहेत अजितदादांचा सा-, शाल श्रीफळ देऊन सत्कार करताना. यावेळेस तुमचं राष्ट्रवादीशी कसं जमलं? म्हणजे आपल्या कारखान्याच्या उद्घाटनाला पवार साहेबाला बोलवायचं आणि आपल्या vidhansabha मतदारसंघातल्या जनतेला खोटं सांगून राष्ट्रवादीशी आमचं जमत नाही असं बोलायचं. ही लोकं सातत्याने आपल्या तोंडाचे पट्टे चालवत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही सुद्धा उत्तर द्यायला तयार आहोत. महायुतीचा धर्म पाळण्याचा ठेका फक्त आम्ही घेतलेला नाही.
नाही, असं मी tanajisawant माझ्या बाजूला माझ्या बाजूलाच बसतात मंत्रिमंडळामध्ये आणि त्या दृष्टिकोनातून मुंडे साहेबांच्याच बाजूला बसतात आणि त्यांच्यानंतर आपले शिवसेनाचे नेते आपले राजे बसतात, आपले मंत्री, आणि त्या त्यानंतर दुसरा अहेरीचे राजे बसतात. म्हणजे आम्ही जवळच बसतो शिवसेनाचे सगळे आणि जवळ बसल्यानंतर मी मंत्रिमंडळामध्ये कधी त्यांना होकार आला असं पाह पाहिलं नाही.
यावरती राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी काय म्हटलंय ते देखील आपण पाहूयात.
हेच ते tanajisawant आहे की ज्यांनी सरकारमध्ये असताना जे धरण फुटलं होतं तेव्हा ते धरण खेकड्यांनी फोडलं म्हणले होते. त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे खातं दिलं होतं त्या खात्यामध्ये हापकीन हा माणूस माणूस आहे असं ते म्हणले होते. त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धीची कीव येते. खरं तर मी स्पष्ट सांगायचं तर tanajisawant सारखी व्यक्ती राजकारणात राज्य करते म्हणून म्हणण्याच्या लायकीचे नाहीयेत. आणि जर तुम्हाला एवढी मळमळ उलट्या होत असेल तर तानाजी भाऊ तुमच्यासाठी म्हशीला एक मोठं इंजेक्शन देतात, ते इंजेक्शन घेऊन डॉक्टर पाठवते, म्हणजे तुमची कायमची मळमळ, उलट्या, जुलाब या थांबतील.